श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, स्वामी सेवेत जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, महादेवांची आपण पूजा करत असतो आणि त्या पूजेचं महत्त्व देखील तेवढंच मानलं जातं. आपण swamisamarth महाराजांच्या मार्गात आहोत आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे बघा, आपण बखर असेल त्यामध्ये वाचलेलं आहे की swamisamarth महाराजांच्या मुखात नेहमी भगवान शंकरांचा जप राहायचा. म्हणजेच कोणता? शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा जप महाराज नेहमी करत राहायचे. म्हणजेच काय, तर आपण महादेवाची सेवा जर केली तर ती swamisamarth महाराजांच्या चरणी देखील अर्पण होत असते. पण या सेवेचा आपल्याला उपयोग काय असतो किंवा ही सेवा आपण का करावी असं तुमचा प्रश्न असेल तर आपल्या आरोग्याविषयी बऱ्याचशा समस्या असतात. बऱ्याच ताईंनी मला प्रश्न टाकलेला होता की ताई, आपल्या तब्येतीविषयी म्हणजेच आरोग्याविषयी काहीतरी सेवा असेल तर मला नक्कीच सांगा. तसंच मानसिक स्वास्थ्य जे असतं ते देखील तुमचं संतुलित नसेल तरी देखील या सेवेने तुम्हाला फायदा मिळणार आहे. बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात त्या महादेवाची सेवा करून आपल्याला म्हणजे त्याचाच लाभ घे घेऊ शकतो. तर म्हणून आजचा विषय महादेवाची जी सेवा आहे त्यावर होणार आहे. अगदी तुम्ही मनापासून अगदी सेवा केली तर नक्कीच तुम्हाला फलप्राप्तीही मिळत असते. म्हणून कुठेतरी आपण महादेवाची सेवा करायच्या वेळेस ती महाराजांच्या चरणी देखील मिळ पोहोचत असते असं मला सांगायचं आहे. आणि नक्कीच अशी छोटी सेवा जी असते ती केल्याने आपल्याला आपल्या शरीरासाठी देखील लाभदायक ठरत असते. आपण भगवान शंकरांची पूजा करत असतो तेव्हा भगवान शंकराची पूजा करत असताना त्यांना अनेक गोष्टी किंवा अनेक वस्तू ज्या असतात त्या अर्पण करत असतो. म्हणजे त्यांना आवडणाऱ्या ज्या वस्तू असतात त्या अर्पण करत असतो. धोत्र्याचं फळ असतं ते अर्पण करतो, फूल अर्पण करत असतो धोत्र्याचं. तसंच भस्म जो असतो तो महादेवांना अतिप्रिय असतो, चंदन अतिप्रिय असतं. पण त्यामध्ये एक म्हणजे असं असतं की बेलपत्र जे आपण वाहिल्यानंतर त्याचा आपल्या आरोग्याशी खूप निगडीत असा संबंध आहे. आणि बेलपत्र आपण जर वाहिलं महादेवांना आणि त्याचा उपयोग जर आपल्या आरोग्यासाठी आपल्या स्वास्थ्यासाठी जर केला तर अतिउत्तम ठरत असतो. आणि छोटासा हा उपाय आपल्याला आपल्या घरात करायचा आहे आणि त्याचा आपल्याला बेनिफिट देखील मिळत असतो. तर जे बेलपत्र असतं ते आपण भगवान शंकरांना अतिप्रिय असतं आणि हे बेलपत्र जर आपण वाहिल्यानंतर सेवा केल्यानंतर आपल्याला त्याचा आरोग्यासाठी जर उपयोग होत असेल, आपल्या शरीरासाठी आपल्या स्वास्थ्यासाठी जर उपयोग होत असेल तर काही हरकत नाही, आपण हा उपाय जो असतो तो करून बघायलाच हवा. आणि अगदी छोट्याशा बेलपत्राने जर आपल्याला काही फायदे मिळत राहिले तर काही हरकत नाही, नक्कीच ही सेवा बोला किंवा उपाय बोला आपण करून बघायला हरकत नाही. तर तुम्हाला सांगेल की जेव्हा ते बेलपत्र झाडावर असतं तेव्हा ते साधारण पान असतं, पण जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर ते बेलपत्र वाहत असतो ते बा बेलपत्र एक साधारण पान नसून महादेवाचा प्रसाद रूपात बनत असतं. धर्मशास्त्रांमध्ये असं सांगण्यात येतं की बेलपत्र हे सहा महिन्यांपर्यंत शिळं होत नाही. म्हणजेच काय, आपण जेव्हा भगवान शंकरांची पूजा करत असतो तेव्हा आपण त्या पूजेमध्ये नक्कीच बेलपत्राचा वापर करायचाच आहे. जेव्हा पण आपण पूजेला मंदिरात जात असतो तेव्हा आपल्याला बेलपत्र नक्कीच आपल्या पूजेमध्ये ठेवायचं आहे. बाकी तुम्ही सामान कमी जास्त राहिलं तरी देखील चालेल, पण बेलपत्र ठेवा. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण बेलपत्र विसरतो किंवा आपल्याला मिळतच नाही. आपण म्हणजे शोधतो किंवा सांगितलेलं असतं कुणाला तरी किंवा मिळतच नाही, नसतं झाडं नसतं आपल्या घराजवळ, तर मग त्यावेळी आपण काय करावं, तर आपण भगवान शंकराच्या मंदिरात जात असतो तेव्हा आपल्या महादेवाच्या पिंडीवर जे कोणी अगोदर आपल्या अगोदर येणाऱ्या लोकांनी जर बेलपत्र वाहिलेलं असतं तर ते बेलपत्र आपण तिथे आपण काय करावं की ते उचलून घ्यावं. त्यानंतर आपण ते पाण्याने धुवायचं आहे आणि पाण्याने धुतल्यानंतर आपण परत ते भगवान शंकरांना अर्पण करू शकतो. म्हणजेच त्याचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. तर अशा पद्धतीने आपण त्याचा वापर करू शकतो. आता आपल्याकडे जेवढं म्हणजे सहजासहजी उपलब्ध होत असतं म्हणजेच बेलपान उपलब्ध होतं, पण काही ठिकाण असे असतात की तिथे बेलपत्र जे असतं ते सहजासहजी उपलब्ध होत नाही. मग अशा ठिकाणी काय करतात तर बेलपत्र जे असतात त्यांचं चूर्ण बनवून ठेवतात आणि चूर्ण बनवल्यानंतर ते पावडर जे असतं बेलपत्राचं ते दररोज आपण चूर्ण जे असतं ते वाहिलं जातं भगवान शंकरांना. आणि अशा पद्धतीने बेलपानाचं महत्त्व देखील म्हणजे तेवढंच असल्यामुळे ते वाहायला खूप महत्त्व दिलं जातं. आता बेलपानाला काय एवढं महत्त्व आहे किंवा काय महती आहे ती आपण जाणून घेऊया. छोटीशी अगदी कथा आहे, जास्त वेळ तुमचा घेणार नाही. नक्कीच ही कथा जाणून घ्या, म्हणजे आपल्याला कळेल की बेलपानाचं महत्त्व किती आहे ते. हे बघा, आपल्याला माहिती आहे की समुद्र मंथन जेव्हा झालं होतं तेव्हा अनेक वस्तू बाहेर पडल्या होत्या समुद्र मंथनातून. त्यावेळी आपण सगळ्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत, पण त्यामध्ये विष देखील बाहेर पडलेलं होतं. आता ते विष जे होतं ते जगाच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी ते विष जे आहे ते आपल्या कंठाशी ठेवलेलं होतं, म्हणजे प्राशन केलं होतं आणि कंठाशी ठेवलेलं होतं, म्हणून त्यांना नीलकंठ असं सुद्धा म्हटलं जातं, कारण त्यांनी ते विष स्वतः प्यायले म्हणजे पिऊन घेतलं होतं म्हणून. तर ते विष तिथे ठेवल्यानंतर जेव्हा त्यांनी विष ग्रहण केलं, पिलं, तेव्हा त्यांचा अतिशय म्हणजे त्यांच्या शरीरात उष्णता वाढली आणि त्यांचा संताप, त्यांचा क्रोध अतिप्रमाणात वाढायला सुरुवात झाली. अगदी त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये एवढ्या प्रकारात उष्णता वाढली की आजूबाजूचे झाडं, जे जंगल, जे काही होतं ते जळायला सुरुवात झाली. एवढा संताप किंवा एवढी उष्णता त्यांच्या शरीराची होऊ लागली. मग तेव्हा आजूबाजूचे जे ऋषीमुनी असतात त्यांना प्रश्न पडला की आता आपण काय करावं. मग त्यांनी एक सल्लागार असतो जो आपला म्हणजे वैद्य असतो त्यांच्याकडे नेलं, तर त्या वैद्याने त्यांना बेलपत्र खाऊ घातलं आणि पाणी देखील त्यांच्या डोक्यावर टाकण्यात आलं. थंड पाणी जे असतं ते डोक्यावर टाकण्यात आलं आणि बेलपत्र खाऊ घातलं. त्यामुळे त्यांच्या शरीराची, भगवान शंकरांच्या शरीराची उष्णता जी असते ती कमी व्हायला मदत झाली आणि ते तेव्हा त्यांच्या उष्णता कमी झाल्यामुळे तेव्हा ते शांत झाले. आणि त्यानंतर त्यांनी स्वतः मुखाने सांगितलं की जो कोणी मला बेलपत्र वाहील त्यांच्या आयुष्यातील संकट जे असतात, त्यांचं आयु आरोग्य जे असतं ते चांगलं राहील आणि ते निरोगी राहतील असं सांगितलेलं आहे. त्यांच्या घरात सदैव शांती नांदेल आणि त्यांच्या इच्छा या पूर्ण होतील. तसंच त्यांना आपण जेव्हा बेलपत्र वाहत असतो त्यांना तेव्हा एक लोटा जल देखील आपल्याला वाहायचं आहे. जेव्हा बेलपत्र आपण वाहत असतो, बेलपत्र वाहिल्यानंतर आपण जेव्हा त्यांना पाणी वाहत असतो तर पाणी टाकल्यामुळे त्यांना शीतलता प्राप्त होत असते आणि आपल्याला पाणी जे आहे ते वाहायचंच असते. त्यामुळे त्या दिवसापासून बेलपत्राला खूप खूप महत्त्व देण्यात येतं आणि महादेवांना हे बेलपत्र वाहिलं जातं. आता जे आपण महादेवांना वाहिलेलं बेलपत्र असतं तेच खावं की बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की झाडावर जे बेलाची पानं असतात ते आपण खावेत. आता बघा, बेलपत्रामध्ये असे गुणधर्म असतात की त्याने आपल्या आरोग्यावर नक्कीच चांगला परिणाम होत असतो. पण झाडावरचं डायरेक्ट आपण बेलपत्र खाल्लं त्याचा परिणाम आपल्याला म्हणजे बघायला छान मिळतो, पण जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहत असतो त्याच्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात त्या वास करत असतात आणि त्याचा डबल पटीने आपल्याला फायदा मिळत असतो. ते साधारण बेलपत्र नसून भगवान शंकरांचा प्रसाद म्हणून आपण ग्रहण करत असतो. आणि तुम्हाला एक सांगेल, जर मनापासून श्रद्धेने आपण ही हा जो उपाय असतो किंवा ही जी पूजा करत असताना जर वाहिलेलं बेलपान वा म्हणजे आपण ग्रहण केलं तर आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा ही अतिप्रमाणात येत असते आणि आपलं दुखणं जे असतं किंवा आपलं आरोग्य जे असतं ते चांगल्या पटीने म्हणजे होत असतं, त्याचा आपल्याला चांगला परिणाम बघायला मिळत असतो. या बेलपत्राचे अनेक असे फायदे असतात. तसंच आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ असतील तर हे जे दोष असतात हे निवारण होण्यासाठी अति छान म्हणजे प्रमाणात याचा लाभ आपल्याला बघायला मिळत असतो आणि त्याचा फायदा देखील आपल्या शरीराला होत असतो. तसेच एखादी व्यक्ती बघा आपल्या सेवेत आली, समजा swamisamarth महाराजांच्या सेवेत आली आणि त्यांना जर मद्यपान आणि मांसाहार खायची सवय असते. आता स्वामींच्या सेवेत आल्यानंतर आपल्याला वाटतं की त्यांची जी इच्छा असते ती कमी व्हावी किंवा मग कमी करत करत पण पूर्ण बंद होत नाही. नक्कीच त्यांना वाटतं की आपण मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, पण आपली होत नाही, कारण ते लहानपणापासून मांसाहार करत असतात आणि अचानक कोणाचीही सवय जी असते ती बंद होत नाही. तर मग त्यावेळी आपण काय करायचं, दररोज जर अशा पद्धतीने बेलपत्र वाहिलेलं जे असतं महादेवांना ते जर आपण त्यांना खायला दिलं तर त्यांच्यामध्ये जे गुणधर्म असतात म्हणजे त्यांची जी इच्छा असते मांसाहार करायची, मद्यपान करायची, तर ती कमी कमी व्हायला लागते. पण मात्र आपल्याला दररोजच्या दररोज हे बेलपान द्यायचंच आहे. नित्यनियमाने जर दिलं तर नक्कीच हा बदल आपल्याला बघायला मिळत असतो. हा फरक जो असतो हा महादेवाच्या पिंडीवर जे बेलपत्र वाहत असतो त्याने पडत असतो. तर तुम्हाला जर मांसाहार बंद करायचा असेल आणि मांसाहार बंद करण्यासाठी तुमची इच्छा बंद करायची आहे तरी देखील होत नसेल तर नक्कीच हा उपाय करून बघा. अशी म्हणजे छोटासा उपाय जरी केला तरी देखील होत असतं आणि दररोज तुम्ही एक बेलपत्र खाल्लं तर नक्कीच तुमची जी मांसाहार खाण्याची इच्छा असते ती कमी कमी व्हायला लागेल. हे झालं आरोग्य आणि मांसाहारविषयी याबद्दल घडून येत असतो. पण मात्र आपलं बघा जे बेलपत्र असतं ते ग्रहण केल्यानंतर दुसरा परिणाम म्हणजे आपलं दुर्भाग्य जे असतं ते सौभाग्यामध्ये बदलण्याची ताकद जी असते ती बेलपत्रामध्ये असते. म्हणून तुम्हाला सांगेल, आपल्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी असतील तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा. आपल्या मानसिक स्थिती असू द्या किंवा आर्थिक प्रश्न असतील ते सुद्धा सुटायला लागतील. आपण ते बेलपत्र खाल्ल्यानंतर आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा जी असते ती दरवळायला लागत असते आणि आपल्या शरीरात जर नकारात्मक ऊर्जा असेल तोपर्यंत आपलं कुठलंही काम जे असतं ते पूर्णत्वाला जात नसतं. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जर सकारात्मक ऊर्जा जर प्रवेश करत असेल, महादेवांचा कृपा आशीर्वाद त्या बेलपत्राला लाभलेला असतो आणि त्यामुळे त्यामध्ये एक शक्ती असते ती आपल्यामध्ये येत असते. त्यामुळे आपले जे कामं असतात, कुठलंही काम असू द्या, आर्थिक बाबतीत असू द्या, नोकरीविषयी असू द्या किंवा कुठलेही संसारिक गोष्टी असू द्या, नक्कीच आपल्यामध्ये बदल हा घडत असतो. तर आपण जेव्हा बेलपत्र खात असतो तेव्हा आपल्या शरीरातील रक्त जे असतं ते रक्त रक्तशुद्धी देखील होत असते. आपल्या शरीरातील जी ऊर्जा असते ती सकारात्मक बनत असते आणि इच्छापूर्तीसाठी देखील आपल्या म्हणजे मन जे असतं ते होत असतं. आपल्या इच्छा ज्या असतात त्या पूर्णत्वाला जात असतात. तसंच वाचा सिद्धी जी असते ती देखील पूर्ण होत असते. आता वाचा सिद्धी म्हणजे काय ते तुम्हाला थोडक्यात सांगते. आपण जेव्हा अध्यात्मात येत असतो आणि अध्यात्मात आल्यानंतर आपण जेव्हा एखादी गोष्ट मनात धरतो किंवा मनात विचार करत असतो आणि ती गोष्ट प्रत्यक्षात घडू लागते, म्हणजे आपण ज्या ज्या प्रकारे विचार करतो त्या त्या प्रकारे ज्या गोष्टी घडू घडायला सुरुवात होते, म्हणजेच काय किंवा आपण जे बोलतो ते घडत असतं, ती म्हणजेच वाचा सिद्धी असं बोललं जातं. तर नक्कीच अशा गोष्टी घडायला सुरुवात होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी आपण जे काही बोलतो, जे काही चांगले विचार करत असतो त्या विचारांना पूर्णत्वाला नेण्याचं काम देखील होत असतं. फक्त या छोट्याशा बेलपत्र ग्रहण केल्याने असे बरेचसे फायदे बघायला मिळत असतात. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न राहील की दररोजच्या दररोज आपण मंदिरात जाऊ शकत नाही किंवा दररोज हा उपाय करू शकत नाही. तर तुम्हाला सांगेल, आपलं देवघरामध्ये महादेवाची पिंड सगळ्यांच्याच असते सेवेकरी असल्यामुळे.
तर आपण काय करावं, महादेवाच्या पिंडीवरती आपण आपल्या घरातील देवघरामधील आपल्याला जमत नाही त्या दिवशी आपण तिथे आपण बेलपान वाहायचं आहे आणि वाहिल्यानंतर थोड्या वेळानंतर, जसं सकाळी आपण वाहिलं तर थोड्या वेळानंतर ते बेलपत्र आपण खाऊ शकतो. अशा पद्धतीने जरी आपण केलं तरी देखील चालेल. आणि समजा तुम्हाला ते पण जमलं नाही तर किमान तुम्हाला सांगेल महिन्यातून पंधरा दिवस का असेना, पंधरा दिवस आपण बेलपान जे असतं ते ग्रहण करू शकतो. आणि महादेवाच्या मंदिरात पंधरा दिवस जरी जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही पंधरा दिवस अगदी ही सेवा केली किंवा हा उपाय केला तरी देखील चालेल. आता बेलपत्र आपण खाल्ल्यानंतर त्याचे फायदे आपण जाणून घेतले. मात्र बेलपत्र तोडण्याचे देखील काही नियम असतात. ते म्हणजेच काय, तर आपण चतुर्थी, सप्तमी, नवमी, दशमी, अमावस्या, पौर्णिमा आणि सोमवार या दिवसाला कधीही बेलपत्र आपण चुकूनही तोडू नये. जर तुम्ही फुलवाल्याकडून, जर फुलवाले असतात त्यांच्याकडे बेलपान असतात ते आपण आणलं तर चालेल, काही हरकत नाही, कारण आपल्याला ते माहिती नसतं त्यांनी कधी तोडलेले असतात. मात्र आपण जेव्हा आपल्या घराजवळ जर झाड असेल तर तिथे नक्कीच हे नियम पाळायचा प्रयत्न करा. असं म्हटलं जातं की सोमवारच्या दिवशी बेलाच्या झाडावर भगवान शंकरांचा वास असतो, म्हणून त्या दिवशी आपण कधीही बेलपत्र हे सोमवारी तोडू नये. तसेच भगवान शंकरांना आपण जेव्हा बेलपत्र वाहत असतो तेव्हा एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजेच आपण बेलपत्र वाहत असताना ते चिरलेलं, फाटलेलं म्हणजे असे तुकडे झालेलं कधीही वाहू नये. खंडित झालेलं जे बेलपत्र असतं ते वाहू नये. अखंड असं असं स्वच्छ आणि व्यवस्थित धुवून आपण बेलपत्र वाहायचं आहे. जेव्हापासून गणपती बाप्पांचं मस्तक हे खंडित झालेलं होतं तेव्हापासून भगवान शंकरांनी स्वतः मुखाने सांगितलेलं आहे की खंडित झालेली कुठलीही वस्तू मला वाहू नये. त्यामुळे आपण खंडित झालेली वस्तू ही भगवान शंकराला कधीही वाह वाहू नये. तसेच तुम्हाला सांगेल की जे नारळ असतं ते देखील बघा, आपण मंदिरात जात असतो तेव्हा फोडत नाही, ते अर्पण करत असतो, म्हणजे न फोडता आपण वाहून देत असतो भगवान शंकरांना. तर आपण बघितले की आपल्या आरोग्यासाठी बेलपत्र हे किती महत्त्वाचं आहे. तसेच बेलपत्र कोणत्या दिवशी तोडावे आणि कसे आपण अर्पण करावे ही सगळी माहिती जाणून घेतली. मात्र एक तुम्हाला छोटासा उपाय सांगेल, तो म्हणजेच काय, तर आपल्या आर्थिक अडचणी जर असतील तर आपण जेव्हा मंदिरात जात असतो दर सोमवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मंदिरात गेल्यानंतर आपण वाहिलेलं बेलपान किंवा अगदी दुसऱ्याने कुणी वाहिलेलं जे बेलपान असतं ते बेलपान आपण धुवून घ्यायचं, घरी आणावं. घरी आणल्यानंतर आपल्या तिजोरीत आपल्याला ठेवायचं आहे आणि पुढच्या सोमवारी जे आपण तिजोरीत ठेवलेलं बेलपान असतं ते काढून घ्यावं, ते विसर्जन करावं किंवा आपल्या घरामध्ये झाडं असतील किंवा कुंड्या असतील त्यामध्ये मातीत पुरलं अगदी तरी देखील चालेल आणि नव्याने दुसरं बेलपान आपण मंदिरातून आणावं आणि परत ते तिजोरीत ठेवावं. अशा जी हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये आर्थिक जर तंगी असेल तर नक्कीच सुधारायला मदत होत असते.
तर हा छोटासा उपाय आहे, अगदी तुम्ही करू शकतात. तर ही होती बेलपानाविषयी माहिती. आणि भगवान शंकरांना वाहिलेल्या बेलपानाचे बरेचसे प्रकारे आपण फायदे देखील घेऊ शकतो. आणि नक्कीच तुम्हाला असे काही प्रॉब्लेम असतील तर करून बघा. आणि हा उपाय जो असतात किंवा ही जी सेवा सांगितली आजच्या व्हिडिओमध्ये अगदी साधी आणि सोपी सेवा आहे, उपाय आहे, नक्कीच आपण करायला काही हरकत नाही. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swamisamarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.